काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.
हॅलो डॉक्टर, कसं काय चाललं operation?
No problem, everything is okay and fine.
Yes, हो ना, good, very good.
Patient वाचेल असं दिसतंय. Yes,
Doctor, मी जरा शेजारच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन येऊ का? का तिकडे पण आज ऑपरेशनचा दिवस आहे, तेवढंच वाटेल आपलं.
no no problem.
ह, असा स्पोर्टिंग स्पिरिट पाहिजे.
Yes,
तुमच्या आधी जे सर्जन होते ना, अहो एकदम डरपोक.
हां,
हो, मला ऑपरेशनच्या वेळी कुठे हलवून द्यायचं नाही, सारखं सांगायचं हे बघा ऑपरेशन होईपर्यंत तुम्ही कुठे हलायचं नाही. आता मला सांगा माझं काम काय आहे? पेशंटला ॲनेस्थेसिया द्यायचा आणि बेशुद्ध करायचं, बरोबर आहे?
बरोबर,
ऑपरेशनचे माझं काय घेणं देणं आहे?
करेक्ट.
पण नाही, पण तुमच्यासारखे डॉक्टर, कॉन्फिडंट डॉक्टर आहेत ना, अगदी क्वचित.
नाही नाही, काय आम्हाला मेडिकल कॉलेजमध्येच शिकवलं जातं हो.
हो
कुठल्याही परिस्थितीत जो डॉक्टर घाबरत नाही तोच खरा डॉक्टर, बरोबर की नाही?
हां हो बरोबर आहे.
आणि तुमच्यासारखं तर महान कार्य आम्ही कुठे करतोय? तुम्ही बघा ना, एकाच वेळेला दोन दोन हॉस्पिटलमधल्या पेशंटना सांभाळताय.
हो हो की नाही?
येस, जा जा, मी सांभाळीन.
बरं मी जाऊ? No problem, no problem ना?
No problem, no problem.
Okay.
Okay,
Doctor doctor, अ, याच्या आधी ऑपरेशन झालेला पेशंट शुद्धीवर आलाय.
good good, very good.
या सर, पण अ, एक प्रॉब्लेम आहे त्याला ना, इथे डोक्यात खूप दुखतंय म्हणतोय. इथे ना असं खूप अ, मोठं असं एवढं एवढं टेंगूळ आलंय आणि तिकडे ना जखम पण झाली आहे आणि खूप पेन होतंय म्हणतोय. खूप खूप पेन होतंय त्याला.
पेन होतंय ना, मग पेन किलर द्या.
हो हो Okay okay sir.
Yes,
Sir, पण अ, मला एक कळत नाही, त्याचं पण पोटाचं ऑपरेशन केलं, मग अ, त्याला डोक्याला दुखतंय, टेंगूळ आलाय आणि अ, जखम झाली, हे कसं काय?
correct. Good question, very good question. काय आहे, ऑपरेशन होण्यापूर्वीच आहे ना तो शुद्धीवर येत होता आणि नेमके अनेस्थेशिया देणारे डॉक्टर तिथे नव्हते. मग काय, मलाच त्याला बेशुद्ध करावं लागलं ना.
ओके. अ, सर, पण ऑपरेशन करताना तुम्ही त्यांना बेशुद्ध कसं काय केलं?
हा पण प्रश्न चांगला आहे.
हां, हां.
असं.
असं होत नाही म्हणा, पण वास्तवात आपण ज्यांच्यावर आपलं जीवन सोपवतो तेच जर आपल्या जीवनाशी असे खेळ खेळू लागले तर काय होणार हो? देवाक काळजी.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.